राज्य मंत्रिमंडळाची बैठक ही बोलावण्यात आली आहे. सह्याद्री अतिथीगृहावर ही बैठक होणार आहे. दुपारी तीन वाजता बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. राज्य मंत्रिमंडळाची बैठक ही आज बोलावण्यात आलेली आहे. या बैठकीला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. दुपारी तीन वाजता सह्याद्री अतिथीगृहावर ही बैठक होणार आहे. बैठकीला राज्य मंत्रिमंडळाचे सर्व मंत्री उपस्थित राहतील. या बैठकीमध्ये बदलापूर आणि कोल्हापूर घटनेबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. अन्य विविध विषयांवरही चर्चा होणार आहे. आपले प्रतिनिधी अनिल सावरे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. अनिल, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, पाहायचं झालं तर आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलावण्यात आली आहे. सह्याद्री अतिथीगृहावर राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलावण्यात आली. दुपारी तीनच्या सुमारास ही या बैठकीला सुरुवात करणार आहे. मात्र पाहायचं झालं तर या बैठकीमध्ये आपण पाहू शकतो राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील आणि या बैठकीला राज्याचे जे मंत्रिमंडळाचे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. मात्र या बैठकीमध्ये आपण पाहू शकतो, नेमकं पाहायचं झालं तर जो बदलापूरमधील प्रकरण आहे किंवा कोल्हापूरची जी घटना घडलेली आहे याच प्रकरणाचे जे मुद्दे उपस्थित होतील, एकंदरीत कायदा व सुव्यवस्था कुठेतरी ढासळलेली या बैठकीमध्ये अशी चर्चा सुद्धा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर लाडकी बहीण योजना जी आहे ती आता गावागावामध्ये कशा प्रकारे पोहोचवता येईल यावर सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळेल. आपण पाहू शकतो दोन दिवसा दोन दिवसापासून जे पावसाला सुरुवात झालेली आहे, या पावसामुळे काही नुकसान शेतकऱ्यांना सुद्धा होणे या याची याची सुद्धा दखल या बैठकीमध्ये घेतली जाणार आहे. आता पाहू शकतो आणखीन एक सुधारित पेन्शन योजना ही महत्वाची बैठक या सुधारित पेन्शन बद्दल सुद्धा होताना आपल्याला पाहायला मिळेल. नीलम.
धन्यवाद अनिल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. राज्य मंत्रिमंडळाची बैठकही बोलावण्यात आली. या बैठकीला महत्वाच्या महत्वाचे निर्णय हे घेतले जाऊ शकतात. महत्वाच्या घडामोडींवरती या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे.